स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर बलात्काराच्या घटनेनंतर राज्यभरात पडसाद उमटत आहेत. या घटनेतील संशयित आरोपी हा सराईत गुन्हेगार आहेत. त्याच्यावर याआधीही वेगवेगळ्या पोलीस स्थानकात गुन्हे दाखल आहेत. तसेच तो राजकीय पक्षाशी देखील संबंधित असल्याचं बोललं जातंय. आरोपी दत्तात्रय गाडे याच्याबाबत आता या प्रकरणामध्ये धक्कादायक अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान दत्तात्रय गाडेची कुंडली जाणून घेण्याआधी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपले ई सकाळ ही देशातील पहिली मराठी वेबसाईट बनले. त्यामुळे आता राजकीय घडामोडींसाठी, ब्रेकिंग न्यूजसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट देऊ शकता. आता मुद्द्यावर येऊयात. स्वारगेट बस स्थानकातील लैंगिक अत्याचाराच्या घटनेतील आरोपी दत्तात्रय गाडे हा शिरूर तालुक्याच्या गुणाट या गावचा आहे. गुन्ह्यानंतर तो शिरूरला गेल्याची माहिती समोर आली आहे. दत्तात्रय गाडे हा पुणे ते अहिल्यानगर अशी प्रवाशी वाहतूक करायचा. तेव्हा तो वृद्ध महिलांना लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं चारचाकी गाडीमध्ये बसवायचा आणि निर्जन स्थळी लुबाडत असायचा. एका महिलेच्या सतर्कतेमुळे दत्ता गाडे याला पोलिसांनी पकडलं होतं. शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावरती गुन्हे देखील दाखल आहेत. दत्ता गाडे याचं शिरूर तालुक्यातल्या गुणाट गावी पत्र्याचं घर आहे, तर वडिलोपार्जित 3 एकर जमीनही आहे. आई वडील शेती करतात. दत्ता गाडेला एक भाऊ, पत्नी, लहान मुलही असल्याची माहिती समोर आली आहे. दत्ता गाडे हा काहीही काम करत नसायचा. त्याला झटपट पैसे कमवण्याचा नाद लागला आणि याच नादातून त्यानं चोरी करायला सुरुवात केली. महिलांना, वृद्धांना लुबाडत असल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. दत्ता गाडेनं 2019 मध्ये कर्ज काढून एक चारचाकी खरेदी केली होती. त्या चारचाकीमधून तो पुणे ते अहिल्यानगर अशी प्रवाशी वाहतूक करायचा. त्यावेळीच त्यानं चोरी करायला सुरुवात केली. जास्त दागिने अंगावर असणाऱ्या महिलांना लिफ्ट द्यायचा, त्यांना निर्जन स्थळी नेत चाकूची धाक दाखवून दागिने लुटायचा. गुणाट गावात तंटामुक्तीच्या निवडणुकीसाठीही दत्ता गाडे उभा राहिला होता. मात्र निवडणुकीमध्ये त्याचा पराभव झाला. निवडणुकीच्या काळात राजकीय नेत्यांसाठीही कामं त्याने केली. नेत्यांसोबत गाडेचे फोटो देखील व्हायरल झालेत. 2020 मध्ये त्याने करेघाटात लूटमार केली होती. दरोड्या प्रकरणी त्याला शिक्षा देखील झाली होती. त्याच्यावरती शिक्रापूरमध्ये 2, अहिल्यानगरमध्ये सुपा, केडगाव आणि कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे देखील दाखल आहेत. आणि आता स्वारगेटमध्ये लैंगिक अत्याचार प्रकरणी हा आरोपी फरार आहे. त्याच्या शोधासाठी पोलिसांनी 100 पोलिसांचं पथक देखील नेमले. आज सकाळपासून त्याच्या शोधासाठी सर्च ऑपरेशन सुरू केलं आहे आणि या सर्च ऑपरेशनमध्ये गावकरी देखील सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांसोबतच ड्रोन मोहीम राबवली जाते आणि गावातील प्रत्येक ऊसाच्या शेतामध्ये किंवा कुठल्याही शेतामध्ये त्याचे तपास सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.